नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत राणी लक्ष्मीबाई या विषयावर अत्यंत सुंदर सोपा मराठी निबंध. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात राणी लक्ष्मीबाई यांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. झाशीची राणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या राणी लक्ष्मीबाई यांचे खरे नाव मणिकर्णिका होते. यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1828 रोजी काशी, वाराणसी येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मोरोपंत तांबे आणि आईचे नाव भगीरथीबाई होते. त्यांचे बालपण अत्यंत शिस्तबद्ध व स्वावलंबी होते. शौर्याचे बालपण. मणिकर्णिकाला लहानपणापासूनच युद्ध कलेची आवड होती. तलवारबाजी, घोडेस्वारी, धनुर्विद्या यामध्ये त्या निपुण होत्या. बालवयातच त्यांच्यात शौर्य, स्वाभिमान आणि आत्मविश्वासाचे बाळकडू रुजले होते. 14व्या वर्षी झाशीचे राजा गंगाधरराव यांच्याशी त्यांचा विवाह झाला आणि त्या झाशीच्या राणी झाल्या. विवाहानंतर त्यांचे नाव लक्ष्मीबाई ठेवण्यात आले. झाशीचे राज्य आणि ब्रिटिश सत्तेशी संघर्ष. 1853 साली गंगाधरराव यांचे निधन झाले. त्यांच्या दत्तक मुलाला दामोदरराव याला झाशीचा वारस मानावे अशी राणीची इच्छा होती. मात्र इंग्रजांनी दत्तक पुत्राला राज्याचा वारस मान्य नाही या डलहौसीच्या राजधर्मानुसार झाशीचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला.
राणीने हा अन्याय खपवून घेतला नाही आणि त्यांनी स्वातंत्र्यासाठी लढण्याचा निर्धार केला. 1857चा स्वातंत्र्य लढा आणि युद्ध. 1857चा उठाव हा भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा पहिला मोठा टप्पा होता. झाशीचा बचाव करण्यासाठी राणी लक्ष्मीबाईने रणांगणात उडी घेतली. त्यांनी आपल्या सैन्याला एकत्र केले आणि इंग्रजांविरुद्धात प्रखर संघर्ष केला. पुरुषांच्या वेशात तलवार हाती घेतलेल्या राणीचे पराक्रम अपूर्व होते. त्यांची "मैं अपनी झाशी नहीं दूंगी" ही घोषणा त्यावेळच्या स्त्रीशक्तीचे प्रतीक बनली. अंतिम युद्ध आणि बलिदान. 1857मध्ये इंग्रजांनी झाशीवर आक्रमण केले. राणीने धैर्याने झाशीचे रक्षण केले, पण सैन्य कमी पडल्यामुळे झाशी इंग्रजांच्या हातात गेली. राणी लक्ष्मीबाईने आपल्या मुलाला घेऊन झाशी सोडली आणि ग्वाल्हेरला निघाल्या. 18 जून 1858 रोजी इंग्रज सैन्याशी लढताना त्या शहीद झाल्या. राणी लक्ष्मीबाईंचे महत्त्व. राणी लक्ष्मीबाई यांनी भारतीय महिलांना स्वातंत्र्यासाठी लढण्याची प्रेरणा दिली. त्यांची राष्ट्रभक्ती, शौर्य आणि आत्मत्याग अद्वितीय आहे. त्या केवळ झाशीच्या नव्हे तर भारताच्या स्वातंत्र्यलढ्याच्या अमर नायिका ठरल्या. निष्कर्ष. राणी लक्ष्मीबाईंचा इतिहास आपल्याला स्वाभिमान, पराक्रम आणि देशप्रेम शिकवतो. त्यांच्या बलिदानामुळे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा मिळाली.
आजही त्यांचे नाव घेतले की मनात अभिमान निर्माण होतो. अशा या अद्वितीय शूरवीर स्त्रीला भारत नेहमीच अभिवादन करत राहील. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.